नमस्कार शेतकरी बंधूंनो, डाळिंब म्हणलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतं ते लालबुंद रसरशीत असं डाळिंबाचं फळ. मित्रांनो, हे रसरशीत डाळिंबाचं फळ तुमच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचतं आणि याच्या पाठीमागं घेतलेले शेतकऱ्याने किती प्रकारचे कष्ट असतात, तर या संदर्भामध्ये आजचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला तर मंडळी, Artis Agro Private Limited या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवूत आणि ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचले जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत डाळिंबाचं पीक कशा प्रकारे न्यूट्रिशन मॅनेजमेंट, त्याचबरोबर डाळिंबाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन या विषयावरती आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. म्हणजे लाईक केलं तर तुम्हाला किती प्रकारे समजतंय किंवा तुम्हाला व्ह्युअर्सला आवडतंय की नाही या संदर्भामध्ये आम्ही चांगल्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजच्या या डाळिंबाच्या पिकाविषयी शेतकऱ्याला आलेला अनुभव या संदर्भामध्ये आजचा आज आपण लोणी प्रवरा या ठिकाणी आमचे सहकारी मित्र धांडगे साहेब यांच्याकडे यांच्या विशेष सांगण्यावरून आम्ही अगदी जामखेड तालुक्यातून इथपर्यंत आलेलो आहोत. तर खरंच मित्रांनो, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्यासारखं किंवा तुम्हाला खरंच या ठिकाणी अनुभव आलेला आहे जे शेतकऱ्यांनी, त्याचबरोबर आमचे धांडगे साहेब यांनी अतिशय सुंदर असं नियोजन आमचे आर्टिस ॲग्रोचे प्रगतशील शेतकरी यांना केलेलं आहे. तर आज त्यांच्याकडं आलेलो आहोत की त्यांना कशा प्रकारे अनुभव आलेला आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर आमची म्हणजे या ठिकाणी कोणत्या कोणत्या प्रकारचा बेसोडोस, त्याचबरोबर कशा प्रकारचं औषधाचं नियोजन, त्याचबरोबर न्यूट्रिशन मॅनेजमेंट कशा प्रकारे केलेलं आहे हे आज आपण जाणून घेऊयात. तर धांडगे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अगोदर आम्हाला शेतकऱ्यांची ओळख करून द्या.
हां, हे आपले लोणीचे आहेर पाटील, रावसाहेब पाटील आहेत लोणी. हिने आपल्या सुरुवातीला बेसल डोसमध्ये आर्टिस ॲग्रो.
आम्हाला म्हणजे पूर्ण एकदा पत्ता सांगा आणि बाग किती वर्षाची आहे?
हां, यांचं पूर्ण पत्ता रावसाहेब पाटील आहेत, तालु मुक्काम पोस्ट लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. त्यांचा बाग साधारण एक पाचवं पीक आहे.
म्हणजे पाच म्हणजे पाचवं पीक आहे आणि साधारण सहा वर्ष झाले.
हां, पाच, हां, सहा वर्ष झाले. हे सुरुवातीपासून आपलं मार्गदर्शन घेतात आणि आम्ही सुरुवातीपासून याला बेसल डोसला आपलं आर्टिस ॲग्रो आर्टिस ॲग्रोचे कॉम्बो किट, धरती गोल्ड हे बेसल डोसला वापरलं. त्याच्याबरोबर एन पी के, निंबुळी पेंट हे पण सुद्धा आपण वापरलेलं आहे. तर पुन्हा बार धरल्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर आपण झिरो बावन्न चौतीस आणि मेटाझिंक हे पण एक ड्रीपमधून दिलेलं आहे. आणि नंतर आपण या प्लॉटला फुलकळीसाठी आर्टिस ॲग्रोचे कोरोमिन झिरो बावन्न चौतीस आणि बोरान, पुन्हा नंतर फुलगळ होऊ नये म्हणून त्या सेटिंगच्या स्प्रेडला ऑस्टिन झिरो ऑस्टिन मेटाकल आणि बोरॉन हे पण एक स्प्रे दिलेला आहे. पुन्हा नंतर सेटिंग झाल्यानंतर फुगवणीसाठी टिकण्यासाठी आणि गळ होऊ नये म्हणून आपण आर्टिस ॲग्रोचं ऑस्टिन हे प्रोडक्ट एक लिटर पाण्याला एक एम एल, मेटाकल अर्धा ग्रॅम आणि बोरॉन एक ग्रॅमने वापरला आहे. एक बुरशीनाशक आणि एक थ्रिपसाठी स्प्रे घेतला. बुरशीनाशक रोको एक लिटर पाण्याला एक ग्रॅम आणि बायो हंड्रेड एक लिटर पाण्याला एक एम एल असा एक स्प्रे मारला. कालांतराने पुन्हा एक सात आठ दिवसांनी पुन्हा नंतर रुद्र आर्टिस ॲग्रोचं एक रुद्र एक ते पण एक थ्रिपसाठी एक आणि माईटसाठी एक स्प्रे एक लिटर पाण्याला एक एम एलनी. दोन अडीच तीन महिन्यानंतर सेटिंग झाल्यानंतर तीन महिन्यानंतर आम्ही फुगवणीसाठी आर्टिस ॲग्रोचे हायड्रोमॅक्स हे एक लिटर पाण्याला अडीच एम एलनी फुगवणीसाठी मेटाकल, बोरॉन आणि हायड्रोमॅक्स. मे महिन्यामध्ये टेम्परेचरचा जास्त प्रादुर्भाव राहतो, त्यासाठी आम्ही मेरीमॅक्स सीवीड आणि आर पी प्रो एक ग्रॅमनीवरून एक स्प्रे घेतला. याने काळोखी आणि सन सनबर्निंग फरक पडला.
तर मित्रांनो, अतिशय सुंदर प्रकारे न्यूट्रिशन मॅनेजमेंट धांडगे साहेबांनी आमचे सहकारी मित्र शेतकरी यांना सांगितलेलं आहे.
आहेर पाटील.
तर आलेल्या किंवा जे सांगितलेल्या प्रोडक्टचं खऱ्या प्रकारे त्यांना इम्प्लिमेंट त्यांच्या झाडामध्ये दिसलं की नाही हे आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर मला सांगा, आता आमच्या धांडगे साहेबांनी जे सांगितलं, आता तुमचे आणि त्यांचे संबंध अगदी सात आठ वर्षापासून आहेत, परंतु अगदी कंपनीला दोन अडीच वर्षे झालेत की मार्केटमध्ये येऊन आणि त्यांनी तुम्हाला Artis Agro Private Limitedचे काही प्रोडक्ट्स वापरायला दिले आणि त्याचा तुम्ही वापरही केला. तर मला एक सांगा की तुम्ही ज्यावेळेस हे प्रोडक्ट वापरले तर तुम्हाला पिकामध्ये कशा प्रकारे बदल दिसला किंवा तुम्हाला इतर याच्या अगोदर आणि आत्ताच्या पिकामध्ये काय बदल दिसला? म्हणजे याच्या अगोदर तुम्हाला उत्पन्न कसं होतं आणि आता फळांची शायनिंग किंवा झाडाचं स्टोरेज कशा प्रकारे जाणवतंय?
नाही, आता सर्वात प्रथम म्हणजे पहिलं बाग धरायचा नाही धरायचा ते आम्ही पहिलं चर्चा केली.
हो हो
ती चर्चा मागच्या वर्षी प्लॉट पूर्णपणे पाच महिन्याचा झाला, पूर्णपणे प्लॉट केल्यामध्ये हे झाला होता, डॅमेज झाला होता.
हा, म्हणजे या बागेमध्ये तेलाचं प्रादुर्भाव ऑलरेडी आहे म्हणायचा.
हां, डॅमेज झाला होता. नंतर मग आम्ही दोघ दोघं तिघांनी असं चर्चा करून त्यांना बोलून आम्ही बागेमध्ये बसलो, ठरवलं की आपल्याला प्लॉट धरायचा तर कशा पद्धतीने धरायचा किंवा कसं नियोजन लावायचं, कसं त्याला नाही आलं पाहिजे बुवा किंवा ती हानी नाही झाली पाहिजे, मला आपल्याला विकता आला पाहिजे, अशा पद्धतीनं नियोजन त्याला पहिलं आम्ही केलं. मग त्यांनी आम्हाला ते फवारणी वगैरे सांगितलं ज्या वेस्ट पिरियडमध्ये वेस्ट पिरियडमध्ये बेसल डोस दिला, मग ती फवारणी केली. मग आम्ही प्लॉट चार महिन्यामध्ये रिकव्हरीला आणला, आड्या वगैरे सगळं. नंतर मग त्याला दोन ऑक्टोबर महिन्यामध्ये पाण्याच्या कानावर सोडलं त्याला. मग ऑक्टोबरमध्ये सोडल्यानंतर आम्ही एक पंचवीस पंधरा डिसेंबरला छाटणी घेतली. मग आम्ही त्याची जे पहिल्या मळीच्या आड्या वगैरे होत्या ते पूर्णपणे कट करून घेतलेलं आहे. म्हणजे आता तेलाची आळी आहे पण पाच दहा टक्के आहे, पण जी जास्त प्रमाणात होती ती पूर्णपणे काढून टाकली. नंतर मग त्यांनी पाणी द्यायला सांगितलं. साधारणतः पंचवीस आपलं एकतीस डिसेंबरला पाणी त्यांनी आम्हाला द्यायला लावलं. खत बीत भरून, खत टाकलंच नाही, बेसल डोसवर प्लॉट आणला नाही हा. मग त्यांनी जे मार्गदर्शन सांगितलंय मला दिलीप भाऊंनी, दांडगेंनी, त्यांच्या पद्धतीनंच मी चाललो आजपर्यंत.
म्हणजे एकंदरीत आपण त्यांनी जे तुम्हाला रिकमेंड केलं हे जे आता आपण प्रोडक्ट दाखवलेले आहेत, तर या प्रोडक्टचं तुम्हाला तुमच्या पिकामध्ये खरंच शंभर टक्के बदल दिसलेला आहे,
हो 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 त्यांनी जे सांगितलं ना आता त्याच पद्धतीनं माझं काम आणि त्याच पद्धतीनं वापरतो आम्ही. जे प्रोडक्ट काय दिलेलं आहे धांडगे साहेबांनी ते त्याचा शंभर टक्के यूज केला.
त्याचा शंभर टक्के रिझल्ट आला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की तेल्या म्हणलं की डाळिंबाचा कोरोना याच ठिकाणी आपण असं म्हणलं तरी सुद्धा चालेल, कारण डाळिंबावरती जर तेलाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर बऱ्यापैकी बागा वेस्ट जातात, म्हणजे पूर्ण पीक हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्यांकडून वायाला जातं आणि त्यावेळेस आपण काही करू शकत नाही. तर मित्रांनो, या गोष्टीला म्हणजे कुठलाही पीक सक्सेस किंवा कुठल्याही प्रकारचा जर आपण सक्सेस गाठलेला असेल तर त्याच्या पाठीमागं खूप मोठ्या प्रकारे अनुभवाची जोड असते. त्याच वेळेस आपण त्या पिकामध्ये सक्सेस होतो, याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलेलं आहे.
आज लोणी येथे <clears throat> Raosaheb आहेर पाटील यांच्या बागेवर आलेलो आहेत. त्यांच्या बागेमध्ये आपले कंपनीचे धांडगे साहेब दिलीप धांडगे यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे त्यांच्या प्लॉट बघण्यासाठी आर्टिस ॲग्रोचे बोडके साहेब, गाडवे साहेब, शेलार साहेब, आम्ही सर्व टीम या बागेत आलेलो आहे. त्यांच्या बागेमध्ये दिली दिलीप धांडगे साहेब सात ते आठ वर्षापासून बागेत येत असतात. त्यांच्या बागेमध्ये अतिशय तेल्या रोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे त्यांना तो बाग दोन तीन वर्षापासून त्यांच्या हातात येत नव्हता. पण ह्या वर्षी दिलीपरावांनी त्यांच्या योग्य न्यूट्रिशन बॅलन्स म्हणजे खत व्यवस्थापन करून वेळोवेळी स्प्रे करून त्या तेल्या रोगाचा जवळ नव्वद टक्के त्यांना इफेक्ट चांगला जाणवला. योग्य मार्ग मार्गदर्शन असल्यामुळे प्लॉट कसा येतो हे आपल्या दिलीप धांडगे साहेबांनी त्या राव रावसाहेब आहे पाटलांना दाखवून दिलेलं आहे.
या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.
आर्टिस ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे आर्टिस ॲग्रोचे किट असेल, धरती गोल्ड असेल आणि स्प्रिंगमध्ये फ्लॉवरिंगमध्ये फ्लॉरामिन असेल, ऑस्टिन असेल, बोरा आर आर्टीबोर असेल, मेटाझिंक असेल आणि तेला रोगाला आपला पॅरामायसिन जो हे पॅरामायसिन जे प्रॉडक्ट आहे अँटीबायोटिक, त्याच्यामध्ये कॉपर मिक्स करा, कोणतंही बी फंगीसाईड कॅप्टाप असेल, कुठलंही फंगीसाईड मिक्स केल्यानंतर त्या तेल्या रोगाला प्रतिबंधक म्हणून एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून ते चांगलं काम करते.
अँटीबायोटिक कॅप्टाप.
असे अनेक प्रॉडक्ट, नवीन नवीन प्रॉडक्ट Artis Agro product मार्केटमध्ये आणत आहे. आर्टिस ॲग्रोला येऊन दोन वर्ष झालेलं आहे, पण अतिशय वेगाने तिची प्रगतीची वाटचाल चांगल्या पद्धतीने होत. शेतकऱ्याकडून आर्टिस ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरल्या वापरल्यामुळे त्यांना चांगले रिझल्ट आल्यामुळे प्रतिसादसुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि आर्टिस ॲग्रो दोन वर्षापासून मार्क म्हणजे महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जे अनेक कंपन्या अशा आहे, पन्नास पन्नास वर्षे साठ साठ वर्ष झालेले आहे, पण आर्टिस ॲग्रो ही आत्ता दोन वर्षापासून आलेली कंपनी मार्केटमध्ये इतके पायमुळं रु रुजून चांग शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट, प्रॉडक्टचे रिझल्ट देऊन चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे आपल्याला ते उत्कृष्ट उत्पन्न त्यांना शेतकऱ्यांना मिळवून देते. आणि ॲग्रोमार्ट जे ॲग्रोम पेपरला सुद्धा दर रविवारी आर्टिस ॲग्रोचे प्रॉडक्टचे माहिती आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते. असे कंपनीचं काम भरभराटीने चाललेलं आहे. आणि शेतकऱ्यांनी जे प्रॉडक्ट याचं यूज केलं आहे ते शेतकरी परत रिपीट त्या प्रॉडक्टचं मागणी करते. त्याच्यामुळे आर्टिस ॲग्रोची प्रगती म्हणजे आर्टिस ॲग्रो आपल्या कंपनीचे एम डी विजय सर यांच्या मार्गदर्शनाखाली एव अतिशय प्रगती घेऊन चाललेली कंपनी. तसेच आमच्या या अहमदनगर जिल्ह्यामध्ये T R Bodkhe sales officer यांच्या मार्गदर्शनाची मार्गदर्शनाखाली त्यांची टीम, राहुल शेलार साहेब असतील, प्रदीप गाडे साहेब असतील, दिलीप धांडगे साहेब असतील, तुषार वाळे असतील, हे अतिशय न- अनुभवी, दहा दहा वीस वीस वर्षाचे अनुभव असल्यामुळे या कंपनीमध्ये त्यांनी काम सुरू केलं आणि कंपनीची भरभराटी एकदम चांगल्या प्रकारे होत चाललेली आहे. आणि इकडून पुढेसुद्धा यांची ही टीम अतिशय तन धन मनाने काम करते आणि असंच काम ते पुढेही करतील असं मी कंपनीच्या वतीने ग्वाही देतो.
मी टी आर बोडके. आम्ही आता लोणी येथे रावसाहेब पाटील आहेर यांच्या बागेमध्ये वेळोवेळी व्हिजिट मारत असतो. त्याचप्रमाणे आमचे सहकारी धांडगे साहेबांकडे हा बाग आहे, सात ते आठ वर्षापासून ते बागेचं नियोजन करतात.
साधारण दोन हजार झाड आहे.
साधारण त्याप्रमाणे दोन हजार झाडं आहेत आणि दोन हजार झाडामध्ये आता हा बाग आहे पाच महिन्यांचा. पाच महिन्यांच्या मानाने आज फळांची साईज चारशे साडेचारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत आर्टिस ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे याचे निश्चितच फायदा या शेतकऱ्यांना झाला आहे. आणि याचप्रमाणे वाळेसाहेब असतील आमचे, विजय मरकड सर असतील, बाकीची आमची टोटल नगरची टीम असेल, सगळ्यांनी वेळोवेळी व्हिजिट करून ह्या बागेला योग्य मार्गदर्शन केले आहे. आणि या मार्गदर्शनाखाली आर्टिस ॲग्रोच्या पूर्ण टीमचे मी आभारी आहे की त्यांनी हा बागेला उत्कृष्ट प्रकारे खताचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून ही बाग व्यवस्थित आणली आहे.
मार्गदर्शन यांना भेटलं आणि त्याचा शंभर टक्के फायदा आज या शेतकऱ्यांना पाहायला शेतक शेतकऱ्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये पाहायला भेटत आहे. त्याचबरोबर <clears throat> जे आपण आजचं परिस्थिती पाहतोय की आज अतिशय ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये तेलाचं खूप मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव आपणाला पिकामध्ये पाहायला भेटत असतो. तर या ठिकाणी आपल्याला अतिशय कमी प्रमाणामध्ये, अगदी नगण्य प्रमाणामध्ये म्हणजे कुठंतरी तेलाचा प्रादुर्भाव आहे, परंतु हे सगळं घडतं कशामुळं की योग्य मार्गदर्शन, त्याचबरोबर योग्य न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजेच अन्नद्रव्य व्यवस्थापनावरती सगळ्यात महत्त्वाचा जोर आहे तो म्हणजे आमच्या सहकारी मित्रांनी दिला आणि त्याचा फायदा अतिशय सुंदररित्या आपल्याला प्लॉटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर अशाच या अनुभवाच्या जोरावरती आज आपण कंपनीचं काम अतिशय वेगाने, अतिशय शेतकऱ्यांच्या मनामध्ये शिरून करत आहोत आणि शेतकऱ्यांना त्याचा शंभर टक्के फायदा सुद्धा होत आहे. तर याच अनुषंगावरती आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ संदर्भात तुम्हाला काही शंका किंवा काही अडचणी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि आमचे सहकारी मित्र धांडगे साहेब, त्याचबरोबर वाळे साहेब आणि बोडके साहेब यांचाही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश होताना दिसत आहे. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर <clears throat> माझ्याकडे त्याचबरोबर Artis Agro Private Limited या कंपनीच्या काही प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्ट आहेत याच्याविषयी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर कंपनीच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर कंपनीचं जे फेसबुक पे पेज आहे त्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता सांगतो तुम्हाला की तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करता समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे आम्ही अतिशय नवीन माहिती त्याचबरोबर असं विविध भागांमध्ये जाऊन आज अगदी दोनशे किलोमीटरवर येऊन आज तुमच्यापर्यंत आम्ही हे चमत्कारिकरित्या घडलेले बदल तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. त्याच असेच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन माहितीपूर्ण जे प्लॉट्स असतील किंवा शेतकऱ्याला आलेला अनुभव, त्याचबरोबर प्रोडक्ट्स वापरल्यानंतर काय बदल दिसतो याच्या संदर्भामध्ये तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. चला तर मंडळी, मग आजच्या भागामध्ये एवढंच. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन माहितीसह किंवा नवीन पिकाबरोबर. तोपर्यंत नमस्कार.